थांब, तू बोल नको. लोटा. हां, थांब की, बोल नको. नाही, तुला काय नाही म्हणत ती. काम कर, तुझं तुझं काम कर, चल. हां, चांगलं पाक लुटून काढा, काय ठेवू नका. सगळ्या शर्टांचा वाडा लुटून घे बरं का. हो, मी काय म्हणतोय, हां, रोज सकाळचं उठलं की असं कामाला लागायचं बरं का बाल्या. हां, गुरांचं शान घ्यान काढायचं सगळं, वाडा बिडा लोटून काढायचा, काय ठेवायचं नाही. हाळी मार्ग त्याला. बुलेट, ए बुलेट, बुलेट, काय म्हणते बघ ते. काय म्हणते बुलेट तुला? हा, लोट लोट. चारतोय वय तिला, चारतोय. ती झाडू खात नाही, तिला वली वैरण लागते खायला. हां, तू झाडू मार इकडं, चल जा, झाडू मार. हा, मारा झाडू. हा, नीट नीट झाडू मारायचा, नीट. चल, झाडू मार नीट कर सगळं, एका जागेवर गोळा करायचं. हां, नीट गोळा करायचं व्यवस्थित. हां, ये ये ये, इकडे ये. आला का? तुझं तुझं काम बघ बरं आधी. काम सोडून तिसरीकडेच पळायचं नाही, आधी कामावर ध्यान द्यायचं बरं का. हां, सांगितलेलं ऐकायचं. हां, बरं का? ऐकणार का नाही? सांगितलेलं ऐकणार का नाही? हां, आधी काम बघायचं, नंतर बाकीचं. पहिलं आपलं काम पूर्ण करून घ्यायचं बरं का. हां, या नाही. मी जाऊ का? जाऊ, मी जातो आता बरं का बाल्या, मी जातो. तो का आली बघ बुलेट, आली बघ बुलेट, आली बघ. तो का आली बघ बुलेट, तो बुलेट आली, बुलेट आली की. चला रे, लुटून काढा, लुटून काढा. ए बुलेट, चला झाडू मारून घ्या सगळा, घाण काढा सगळा, कचरा काढून घ्या या.